सासूबाईंचा एक निर्णय आणि ह्याच एका निर्णयामुळे सासूबाईंच्या म्हातारपणाच्या काठीचा आधार भक्कम टिकून राहिला. सासू असावी तर अशी सासू असावी असं म्हणायलाही काही कमी नाही. दिवसाचा सूर्योदय किती सुंदर असला तरी काही घरांच्या खिडक्यांतून तो कधीच झिरपत नाही, कारण त्या घरात एक अनामिक शांतता पसरलेली असते. कुणीच आरडाओरडा करत नसतो, तरीही ताण जाणवतो. आवाज नसतो, पण वेदना असते. शारदाताईंच्या घरातही तसंच काहीसं वातावरण होतं. शारदा जोशी ओ ओलांडल्याच्या साठी, पण अजूनही दणकट उभ्या राहिलेल्या स्त्री. त्यांचा मुलगा राहुल एका I T कंपनीत मॅनेजर असून नम्रता त्यांची शिकलेली, सुसंस्कृत, पण थोडीशी साखरमिश्रित कडवटपणाची. लग्नाला सहा वर्ष झाली होती. सुरुवातीला दोघांचं छान चाललं होतं. राहुल कामात बिझी आणि नम्रता घर सांभाळणारी. पण हळूहळू संवाद कमी व्हायला लागला. एक दिवस गप्पांचा ओघ ओसरला, एक दिवस शांतता आली आणि ती इथंच थांबलीच. शारदाताईंच्या हातातलं गोड केलेला चहा त्या सकाळी कोणाला गोड लागला नाही, कारण त्या गोड शब्दांचं, सौम्य हास्याचं वातावरणच नव्हतं. आई, मला उशीर होतोय, डब्बा दिलास ना? राहुल मोबाईलवर बघत बघत होता. हो रे, ठेवला आहे, पण थोडं खाऊन तरी जा. ऑफिसात खाईन म्हणत तो तडक बाहेरच गेला. शारदाताईंनी नजर नम्रताकडे वळवली. ती फारसं काही बोलली नव्हती. चेहऱ्यावर ना मल्लमपणा होता ना राग, पण डोळ्याच्या खाली थोडीशी काळी वर्तुळं होती. नम्रता, तुला काही हवं आहे का? मी बाजारात जाऊन येणार आहे, शारदाताईंनी विचारलं. नाही आई, काही नाही. दोनच वाक्य आणि घरात पुन्हा शांतता. शारदाताईंना जाणवत होतं काहीतरी आहे, काहीतरी बिघडलंय, पण काय, कुठून सुरू झालं? राहुल एकदम चिडचिडा झाला होता. ऑफिसचं प्रेशर, घरातलं थंड वातावरण, त्याच्या स्वभावाला न बसणारी गोष्ट आणि त्या दिवशी झालेलं मोठं भांडण. तू का बोलत नाहीस? इतकी वर्ष झाली तरी अजूनही मला तुझ्याशी संवाद साधावा वाटत नाही, राहुल चिडून म्हणाला होता. नम्रता फारसं काही बोलली नव्हती. ती म्हणाली, मी प्रयत्न करते, पण तू नेहमी घाईत असतो. मी जर चूक केली असेल तर मला माफ कर. हे ऐकून मी आता कंटाळलोय. आपण वेगळं झालेलं बरं. शारदाताईंनी हे सगळं ऐकलं. त्या काही क्षण गप्प राहिल्या, पण त्यानंतर त्या राहुलच्या खोलीत गेल्या. घटस्फोट घ्यायचा आहे का? घे, मी तुझ्या पाठीशी आहे, त्यांनी थेट सांगितलं. राहुल चकित झाला. आई, तू हो म्हणती?
मी म्हणते कारण जर तू आनंदी नाहीस तर ताणून काय उपयोग? तेव्हाच नम्रता दरवाजा दरवाजाच्या पलीकडून सगळं ऐकत होती. तिला वाटलं सासूबाई पण त्यांचंच म्हणणं ऐकून घेताय, मला कोणी काही विचारत नाही. दुसऱ्या दिवशी शारदाताईंनी नम्रताला सकाळी चहा देताना विचारलं, तू ठीक आहेस ना? हो आई, काही झालं नाही, सगळं ठीक आहे. हे वाक्य नेहमीच झालं होतं. सगळं ठीक आहे, जे काहीही ठीक नसतानाही शारदाताईंनी त्या दिवशी ठरवलं, आता हे शांत घर बोलकं करायचं. आधी नम्रताशी मनमोकळं बोलायचं. शारदाताई आणि नम्रता बागेत बसल्या होत्या. फुलांना पाणी घालून झाल्यावर शारदाताईंनी विचारलं, तुला खरंच राहायचं नाही ना इथं? नम्रता थोडा वेळ गप्प राहिली. नंतर तिने नजर खाली करत उत्तर दिलं, आई, मी पण प्रयत्न केला, पण मी कुठे चुकते ते मला कळत नाही. मी नोकरी सोडली, या घरातल्या पद्धतीने राहायला शिकले, पण राहुल सतत दुरावलेला वाटतो. त्याला मी हवी नाही हे उघड आहे. शारदाताईंनी काही क्षण बोलणं थांबवलं. तू नोकरी का सोडलीस? त्यांनी विचारलं. तुमचं म्हणणं होतं की घर सांभाळायला कोणीतरी पाहिजे म्हणून, पण मी तसं असं ठामपणे म्हटलं नव्हतं ना. तू समजलीस आणि गप्प बसलीस. राहुलचं कसलंही बोलणं समजून घेऊन तू गप्प बसलीस. आता एवढं झाल्यावरही गप्प राहणार आहेस का? नम्रताच्या डोळ्यातलं पाणी आलं. आई, हे सगळं खूप होतंय माझ्यासाठी. मी कंटाळले आहे. आता काहीही व्हावं, फक्त मनातून शांतता हवी आहे. शारदाताईंना तो क्षण स्पष्ट होता. आता सून म्हणून नाही तर एक स्त्री म्हणून ही मुलगी समजून घ्यायला हवी. शारदाताई उशिरापर्यंत झोपू शकल्या नाहीत. त्यांच्या मनात एक प्रसंग आठवत होता. नम्रताच्या अबोलपणामागे काय आहे? राहुलच्या स्वभावात एवढा बदल का झाला? त्यांच्या सखी मिनलबाईंशी बोलणं झालं. मिनलबाई म्हणाल्या, शारदा, घर चालवणं म्हणजे फक्त अन्न आणि निवारा देणं नाही, मन सांभाळणं महत्वाचं. सुनेच्या डोळ्यातलं दुःख तू बघितलंस, याचं कौतुक वाटतं. त्या दिवशी शारदाताईंनी काही ठरवलं. सकाळी जेवण करताना शारदाताईंनी राहुलला विचारलं, राहुल, तुला खरंच वाटतंय का की तुमचं नातं वाचू शकत नाही? राहुल गोंधळला. आई, मी थकून गेलोय. सतत तणावात मी हसणं विसरलोय. मी स्वतःच हरवतोय. मग घटस्फोट म्हणजे सुटका आहे असं वाटतंय? कदाचित ठीक आहे. मग मी तिला सांगते, ती निघून जाईल. राहुल काहीच बोलला नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर हळूवार पश्चाताप होता. त्या रात्री नम्रता पुन्हा गुपचूप होती, पण तिच्या खोलीबाहेर शारदाताईंनी उभं राहून सांगितलं, तुला जायचं असेल तर मी रोखणार नाही, पण यावेळी तू नव्हे. राहुल विचार करेल की खरी चूक कोणाची आहे. या घरात मी सासू म्हणून नाही, माणूस म्हणून बोलणार आहे. शारदाताईंनी स्वतःला सांगितलं. वादळ अजून संपलेलं नव्हतं, पण आता त्याला समोर जाण्याचं बळ शारदाताईंमध्ये होतं, कारण त्यांनीच प्रथमच एक निर्णय घेतला होता आणि तो त्यांच्या सुनेच्या बाजूने होता.
माणूस काय बोलतो यावरून त्यावरून ओळखला जात नाही, तो काय लपवतो यावरून त्याचं खरं रूप समजतं. शारदाताईंच्या मनात आता हा विचार ठाम झाला होता. राहुल आणि नम्रता यांच्या नात्याची गाठ सुटताना दिसत होती, पण त्या गाठीच्या सुटण्यामागे नक्की काय आहे हे अजूनही स्पष्ट नव्हतं. म्हणूनच त्यांनी ठरवलं, नुसता निर्णय घेणं पुरेसं नाही, निर्णय घेण्याआधी सत्य समजणं गरजेचं आहे. नम्रता, तुला आवडतं का लिहायला? शारदाताईंचा प्रश्न अचानक होता. दोघं चहा पित असताना विचारलं. हो, आधी लिहायचे, कॉलेजमध्ये एक कविता करायचे, पण आणि आता आता वेळ मिळत नाही किंवा कदाचित मन मिळत नाही. शारदाताईंनी तिच्या डोक्यावरून हळूच हात फिरवला. नम्रता थोडीशी आश्चर्यचकित झाली. तुला वाटतं का की तुझं अस्तित्व इथे कुणालाही महत्त्वाचं नाही? वाटत नाही. कधी कधी वाटतं, पण ते चुकीचं नसेल असंही वाटतं. शारदाताईंना तिचं हळूवार बोलणं जाणवत होतं. ती ओरडत नव्हती, गाराणं गात नव्हती, पण तिच्या शब्दात एक खोल वेदना दडलेली होती, एकटेपणाची. त्या दिवशी शारदाताई नम्रताच्या जुन्या सामानात थोडंसं शोधायला गेल्या. तिथेच त्यांना एक डायरी सापडली. नम्रताची जुनी डायरी. ती डायरी वाचायची शिष्टता त्यांच्यात नव्हती, पण त्यांच्या पहिल्याच पानावर लिहिलं होतं, कधी कधी वाटतं मी घरात आहे, पण घरातली नाही. ते वाचून शारदाताईंना जाणवलं, ही मुलगी केवळ सुनेच्या भूमिकेत अडकली गेलेली आहे. तिच्या स्वतःच्या भावनांना, आवडीनिवडींना, स्वप्नांना कोणी विचारलं नाही. त्या रात्री त्यांनी राहुलशी पुन्हा संवाद साधण्याचा निर्णय घेतला. आई, तू इतका सहभाग का घेत आहेस? माझा आणि नम्रताचं नातं आहे ते. हो आहे, पण तू विसरलास का? तिला या घरात तूच आणलं आहेस. ती माझी जबाबदारी आहे. ती ठीक आहे, पण माझं तिच्यावर प्रेम राहिलेलं नाही. म्हणजे मला तसं वाटतं का? वाटत असेल तर. राहुल गप्प झाला. काही वेळाने म्हणाला, आई, तिच्यात काहीतरी इमोशनली अनअवेलेबल असं आहे. ती बोलत नाही, खुलत नाही. ती नेहमीच गप्प असते. मी काही बोललो तरी ती नुसती ठीक आहे म्हणते. शारदाताईंनी डोळ्यात डोळे घालून विचारलं, तू तिच्याशी शेवटचं प्रेमाने केव्हा बोललास? तिची काळजीने विचारपूस केलीस? तुझ्या गप्पांमध्ये केवळ तुझं ऑफिस महत्त्वाचं असतं. तुझं काम, तुझं टेन्शन. तिला फक्त आणि फक्त ऐकतच राहावं लागतं. राहुलला टोचलं, आई, पण तिनेही काही प्रयत्न करायला हवेत ना? ती करते रे, पण जेव्हा माणूस सतत दुर्लक्षित होतो ना, तेव्हा प्रयत्न करणं थांबतं. राहुलला काही उत्तर देता आलं नाही. त्या रात्री शारदाताईंना एक फोन आला, नम्रताच्या कॉलेजमधील मैत्रिणीचा. फोन उचलला. नम्रता काही कामात होती, म्हणून शारदाबाई तिच्याशी बोलत होत्या.
शारदाताईंनी तिला सहज बोलत बोलत विचारलं, नम्रता, तू खूप शांत स्वभावाची आहे ना? हो, पण कॉलेजमध्ये ती अगदीच उलट होती. हसतमुख, लीडरशिप घेणारी, कवितांमध्ये रमणारी. पण तिच्या लग्नानंतर ती फार बदललीय असं वाटतं. शेवटचं मी तिला भेटले तेव्हा तिच्या डोळ्यात खूप वेदना होत्या. शारदाताईंना आतून काहीतरी हललं. मग त्या विचारात पडल्या. तिचा आत्मविश्वास हरवला तरी कसा? राहुल तर म्हणतो तिने संवाद बंद केला. मग काय झालं? दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शारदाताईंनी नम्रताला थेट विचारलं, तू खरं खरं सांग, लग्नानंतर तुझा आत्मविश्वास का हरवला? नम्रता थोड्या वेळ गप्प बसली. मग हळू तिने एक गोष्ट उघड केली. लग्नानंतर राहुल खूप बदलला. आधी प्रेमळ होता, पण जसं जसं वेळ गेलं तो सतत व्यस्त राहायला लागला. मग त्याच्या बोलण्यात तू अडथळा आहेस, तू बोरिंग झाली आहेस असं यायला लागलं. शारदाताई अगाव झाल्या. एकदा त्याने माझ्या कवितावरही हसून टाकलं, या फालतू गोष्टी बंद कर. तेव्हापासून मी लिहिणंही थांबवलं. आणि तू हे सगळं गुपित का ठेवलंस? कारण माझा हट्ट होता की मी हे लग्न निभावणार आणि तुम्ही मला नेहमी सून म्हणून नाही, मुलगी म्हणून वागवलं. मी हे कसं विसरू शकत नाही. शारदाताईंना हुंदका फुटला. नम्रता, तू इतकं सहन केलं आणि मी लक्षच दिलं नाही. मला माफ कर. त्या रात्री शारदाताईंनी राहुलला समोर बसवलं. सगळं सांगितलं. तुझं एकटेपण तुझं तुझं आहे, पण तुझी बायको गप्प राहून जे सहन करत आहे ते काय कमी आहे? राहुलच्या डोळ्यात पाणी आलं. आई, मी ऑफिसचं प्रेशर, प्रोजेक्ट टार्गेट यात इतका अडकलोय की मी तिच्या भावना लक्षातच घेतल्या नाही आणि मी तिला कधीच ॲप्रिसिएशन दिलंही नाही. अन म्हणूनच तिचा आवाज हरवला. आणि तू म्हणतोयस ती इमोशनली डिस्टंट राहून गप्प बसली? त्याला आता स्वतःची चूक स्पष्ट जाणवू लागली. दुसऱ्या दिवशी शारदाताईंनी दोघांनाही एकत्र बोलवलं. तुम्हा दोघांना वेगळं होण्याचं स्वातंत्र्य आहे, पण आधी एकदा एकत्र बसून आठवणी आठवा, एकमेकांचे मन वाचा, ओठात हरवलेले शब्द शोधा. राहुलने नम्रताकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात पश्चाताप होता आणि नम्रता नम्रताच्या डोळ्यात एक आशा. माझा हा निर्णय होता. मी राहुलला घटस्फोट घे म्हटलं, पण आता मी नम्रताच्या बाजूने उभी आहे. कारण तिने कधीही माझ्या मुलाविरुद्ध तक्रार केलीच नाही आणि म्हणून तिला दुसरी संधी मिळालीच पाहिजे. नातं फुलवायचं असेल तर केवळ माफ करणं पुरेसं नाही, समजून घेणं आणि बदल घडवणं ही गरजेचंही असतं. शारदाताईंच्या डोक्यात सतत हीच भावना गुंजत होती. त्यांनी एक निर्णय घेतला होता. नम्रता आणि राहुलला एक संधी द्यायची, पण यावेळी वेगळी पद्धत वापरायची. त्या निर्णयाच्या दुसऱ्या दिवसापासूनच काहीतरी वेगळं घडू लागलं होतं. शारदाताईंनी एक छोटीशी गोष्ट सुरू केली. संध्याकाळी एकत्र जेवण. या जेवणाच्या वेळी कोणीही मोबाईल वापरणार नाही आणि ऑफिसचं किंवा घराचं वादळ इथं आणणार नाही.
सुरुवातीला राहुल थोडा नाराज झाला. आई, माझं काम कामाचा आदर आहे, पण या अर्ध्या तासात तू तुझ्या कुटुंबासोबत असशील ही अपेक्षा आहे. शारदाताईंचा आवाज कठोर नव्हता, पण ठाम होता. राहुल काही बोलला नाही. मान हलवत तो जेवायला बसला. त्या दिवशी पहिल्यांदा राहुलने नम्रताकडे बघून विचारलं, आज डाळ छान झाली आहे, तुझ्या हातची. नम्रता थोडं हसली. शारदाताई शांतपणे दोघांकडे पाहत होत्या. त्या छोट्या संवादामागे एक मोठी शक्यता दडली होती. राहुल झोपायच्या आधी आपल्या लॅपटॉप समोर बसून एक जुना फोटो स्क्रोल करत होता, त्याच्या आणि नम्रताच्या लग्नाच्या वेळचा. त्याच्या चेहऱ्यावर त्या काळची ओळख होती. उत्साही, हसतमुख, प्रेमळ. इतका बदललो कधी हा प्रश्न त्याला त्रस्त करत होता. आणि दुसरीकडे नम्रता आपल्या वहीत काहीतरी लिहित होती. आज राहुलने माझी दाद घेतली. खूप वर्षांनी असं झालं सासूबाई. त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान होतं. मी गोंधळले आहे, पण आत खोल कुठेतरी पुन्हा एकदा विश्वास उमगत पावत आहे. शारदाताईंनी अजून एक उपक्रम केला. दररोज रात्री जेवणानंतर दहा मिनिटं फक्त एकमेकांना ऐकण्यासाठी. कोणतीही टीका नाही, केवळ भावना बोलायच्या. राहुल सुरुवातीला गोंधळला होता, पण त्याच्या आईच्या हट्टामुळे तो तयार झाला. पहिल्या दिवशी नम्रता म्हणाली, माझ्या कविता बंद झाल्या तेव्हा मला वाटलं की मी हरवले, पण मी पुन्हा लिहायला सुरुवात केली आहे. राहुल थोडासा हसला, म्हणाला, कवितांचं काय, मी तर गाणंसुद्धा विसरलो. कॉलेजमध्ये गिटार वाजवायचो. त्या दिवशी दोघे हसले. खऱ्या मनाने शारदाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. नातं तोडलं जात नाही, ते गळून जातं आणि त्यांचं पुन्हा रुजवणं शक्य आहे. त्या पाहत होत्या. दुसऱ्या आठवड्यात राहुलने एक आश्चर्य दिलं. हे बघ, मी तुला एक डायरी घेतली आहे, खास कवितांसाठी. नम्रता एकदम स्तब्ध झाली. तू खरंच माझं लिखाण पुन्हा सुरू करावं असं वाटतं का? हो, मी तुझं जे हरवलंय ते समजलंय. तू स्वतःला पुन्हा शोधावं हे मला खरंच वाटतंय. ती डायरी तिने डोक्या डोळ्याजवळ नेली आणि म्हणाली, मी पुन्हा लिहीन. तुझ्याबद्दल, माझ्याबद्दल, ह्या घराबद्दल. त्या रात्री जेव्हा शारदाताई किचन आवरत होत्या, राहुल त्यांच्या मागे आला. आई, मी खरंच बदललो आहे, पण हे खूप अवघड आहे. हो हो रे, बदल तसा कठीणच असतो, पण तू खूप प्रयत्न करतोयस हे महत्वाचं आहे. तू नम्रताच्या बाजूने उभी राहिलीस तेव्हा मला जाणवलं, वाटलं की तू मला विरोध करतेस, पण आता जाणवतंय की तू आमचं नातं वाचवत होतीस. शारदाताईंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. मी सुनेला वाचवलं नाही, मी मुलालाच वाचवले. तू एकटा असतास, ती हरवल्यामुळे स्वतःलाही हरवलं होतंस. ह्या आठवड्याच्या शेवटी शारदाताईंनी एक छोटा निर्णय घेतला. आपल्याला एका चहा पार्टीची ठेवायची. राहुल आणि नम्रता, घरातील जवळची माणसं सगळे जमले. नम्रता थोडी ओढताण करत म्हणाली, मी एक कविता वाचू का? सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. ती कविता होती, हरवलेले होते शब्द माझे, शांततेत गमावले होते अर्थ, पण एका सासूबाईंच्या मुख्य पाठिंब्याने माझे अस्तित्व पुन्हा उमगलं.
राहुल उभा राहून टाळी तिला दिली. सगळं घर त्या क्षणी एका भावनेत न्हालं. त्या रात्री शारदाताई आणि नम्रता टेरेसवर चहा घेत बसल्या होत्या. आई, खरं सांगू का? मी या नात्यापासून निघून जायचं ठरवलंच होतं. पण तुमच्या एका निर्णयाने सगळं थांबलं आणि उलट बदलू लागलं. मुली, निर्णय फक्त नियम नियम नसतात, ते दिशा असतात. मी दिशा दिली, पण चालण्याचं श्रेय तुझंच आहे. मग आता आता तुम्हा दोघांवर आहे, हे नातं फक्त टिकवायचं की फुलवायचं? नम्रता विचारात पडली, पण यावेळी ती गोंधळलेली नव्हती. तिच्या डोळ्यात आत्मविश्वास होता. सगळ्यात मोठं नातं असतं स्वतःशी प्रामाणिक असणं. राहुल आणि नम्रता आता स्वतःशी आणि एकमेकांशी प्रामाणिकपणे वागत होते. सासूबाईंचं समंजस निर्णयामुळे केवळ एक सून नाही तर पतीही पुन्हा सावरला होता. आई, आज ऑफिसला उशीर होईल, राहुल सांगतच असताना नम्रता पुढे आली. तुझा डब्बा मी तयार करत करते. तुझा मेल मी पाठवते. तू फक्त ब्रेकफास्ट कर. नम्रता आता पूर्वीसारखी मृदू होती, पण यावेळी नजरेत आत्मविश्वास होता. Thank you Rahul तिच्या डोळ्यात बघून हसला. शारदाताई तिथून स्वयंपाकघरात पाहत होत्या. त्या दोघांमधील समज आता शब्दांच्या पलीकडे गेला होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो खरा होता. एका सकाळी शारदाताई लहान गेटजवळ बाहेर जात असताना दोन शेजारनी त्यांच्या मागे कुजबुजल्या, काय गं, त्यांचा मुलगा आणि सून एकदम प्रेमळ झालेत म्हणे. घटस्फोटाचं काम थांबलं हो, पण काय माहिती सगळं खरंच असेल की दाखवायचं. शारदाताई एक क्षण थांबल्या, पण त्या मागे वळाल्या नाहीत. फक्त मनाला पुटपुटल्या, माणसं काहीही बोलतील, पण मला माहीत आहे हे खरं झालं आहे. त्या घरी परतल्या आणि नम्रता त्यांच्यासमोर आली. आई, मला एक गोष्ट बोलायची आहे. बोल ग. मी पुन्हा माझ्या कविता स्पर्धांमध्ये भाग घेणार आहे. शारदाताईंचा चेहरा उजळला. मुली, तू तुझं अस्तित्व फक्त ह्या घरात नाही तर ते जगभर आहे. त्याला कधीही थांबू नकोस. त्याच आठवड्यात शहरातील एका साहित्य संघटनेने एक स्त्री आणि सर्जनशीलता या विषयांवर परिसंवाद आयोजित केला. नम्रताला एक सहभागी म्हणून आमंत्रण मिळालं. मुलाखतीदरम्यान होस्टने विचारलं, तुमच्या आयुष्यात सगळं गडबडलं होतं, तुम्ही इतक्या ताकदीने कसे उभे राहिलात? नम्रताने उत्तर दिलं, संसार मोडायला वेळ लागत नाही, पण त्याला उभं करायला खूप ध्येय लागतं. मी एकटीने नव्हे, माझ्या सासूबाईंनी मला माझी शक्ती पुन्हा दाखवून दिली. तिच्या त्या उत्तराने सगळ्या प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आलं. टीव्हीवर झळकणारी एक साधी गृहिणी आता अनेक स्त्रियांसाठी आदर्श ठरू लागली. नम्रता आणि शारदाताई दोघीही राहुलसाठी सरप्राईज बर्थडे प्लॅन करत होत्या. साधा वाढदिवस, पण प्रेमाने भरलेल्या त्या रात्री राहुलने केक कापल्यावर एकदम शांतपणे हात उंचावून सगळ्यांना थांबवलं. मला एक गोष्ट बोलायची आहे. सगळे शांत झाले. या वर्षी माझं खरं बर्थडे गिफ्ट म्हणजे मी स्वतःला पुन्हा शोधलं. हे शक्य झालं नम्रतामुळे आणि आईमुळे. शारदाताईंचा हात हातात घेत तो म्हणाला, आई, तू सुनेची बाजू घेतलीस, पण त्यातून मला स्वतःचं प्रतिबिंब दाखवलंस. तू तू निर्णय घेतला नसतास तर मी आज एकटा असतो. नम्रता त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. ते फक्त प्रेमाचे नव्हते, ते समाधानाचे होते. नम्रताच्या कवितांची एकत्रित पुस्तक छापलं गेलं. राहुलने त्यासाठी स्वतः पुढाकार घेतला आणि प्रकाशनाच्या दिवशी तो मंचावर म्हणाला, ह्या कवितांमध्ये मी आहे, तिला गमावलेला राहुल आहे आणि तिने सावरलेला राहुलही आहे. शारदाताई मंचासमोर बसून हसत होत्या. त्यांना आठवलं त्या काळात जेव्हा त्यांनी नम्रताला एका कोपऱ्यात बसून रडताना पाहिलं होतं आणि आज तीच मुलगी एका मंचावर उभी राहून जगाला सांगत होती, मी हरले नव्हते, मी फक्त बसले होते गप्प. राहुल ऑफिसमधून लवकर यायला लागला. शनिवार रविवार दोघं बाहेर फिरायला जाऊ लागले. शारदाताई सोबत तिघं तिघं मिळून एका घरात छोटीशी बाग तयार करत होते. ते एक खरं खुरं घर होतं, केवळ भिंतींनी बांधलेलं नाही तर प्रेमाने जोडलेलं. शारदाताईंच्या कॉलनीत एक कुटुंब महोत्सव झाला. नम्रता, राहुल आणि शारदाताईंना बोलवण्यात आलं. हसतं खेळतं कुटुंब म्हणून सन्मान द्यायला. त्यावेळी राहुल म्हणाला, कुटुंब हे एक वाद्य आहे. प्रत्येक जण त्यात आपला सूर वाजवतो. कधी बेसूर होतो, पण जर कोणी संयमाने ऐकलं तर त्या बेसुरातही गोडवा सापडतो. शारदाताईंना सन्मानपत्र दिलं गेलं, सन्माननीय सासूबाई म्हणून. पण त्या म्हणाल्या, मी काही विशेष केलं नाही, मी फक्त माझं नातं वाचवलं. जेव्हा सर्वजण सोडतात तेव्हा कोणीतरी उभं राहिलं पाहिजे, ते मी केलं. एका संध्याकाळी नम्रताला एक पत्र आलं. त्यात एक ओळ होती, तुझ्या अनुभवाने मला स्फूर्ती दिली. मी माझ्या संसारासाठी लढेल. अनामिक. नम्रताने ते पत्र शारदाताईंना दाखवत म्हणाली, आई, माझं दुःख आता कोणाच्या आशेचं कारण बनतंय. शारदाताई म्हणाल्या, म्हणून म्हणते, दुःख लपवू नकोस, त्याला वाट दाखव, कारण अंधाराच्या पलीकडे प्रकाश नक्कीच असतो. शारदाताई, राहुल आणि नम्रता एका संध्याकाळी गच्चीत चहा घेत बसले होते. राहुल म्हणाला, आई, त्या निर्णयाच्या दिवशी तू जर वेगळं काही ठरवलं असतंस तर. शारदाताई हसत, मी त्या क्षणी सुनेच्या बाजूने उभी राहिले नाही, मी सत्याच्या बाजूने उभी राहिले, कारण तिला गमावणं म्हणजे तुला गमावणं होतं. नम्रता म्हणाली, आता वाटतं आपण सगळे हरवलो होतो, पण एकमेकांना समजून घेतलं, म्हणूनच सगळं काही परत मिळवलं. वेगळ्या स्वरूपात. शारदाताईंचा एक निर्णय केवळ सासू सून नात्याला नव्हे तर संपूर्ण कुटुंबाला नव्याने घडवून गेला होता. त्यांनी स्वतःला एक नवीन प्रकाश प्रकारे शोधलं आणि त्यांच्या मायेच्या सावलीत घरानं उ उजळण्यास सुरुवात केली. तर मित्रांनो, तुम्हाला शारदाताईंचा हा निर्णय कसा वाटला आणि शारदाताईंनी योग्य केलं की अयोग्य हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.